खूप छान आहे, मला खूप छान आशीर्वाद दिला हिनं. वा. शुभ सकाळ सगळ्यांना. बघा इथे झाडं मस्त, हे वेल खूप छान आहे, मला ना खूप आवडतो हा वेल आहे ना. हे वेलाला बघितलं का मला इतकं छान वाटतं, इतकं मन माझं प्रसन्न होऊन जातं. बापरे, या बघा पतंगीचा दोरा ह्याला अटकल्या वाटतं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, पटापटा काम आवरून घेऊ. आपल्याला जायचं आहे जत्राला. मी पहिली बार या पहिल्यांदा पहिली बार पहिल्यांदा जत्राला चालले आहे. कशासाठी? ते काटवट आणायसाठी. त्या जत्रामध्ये खूप काटवटी येते. आता काटवटीतली भाकर तुम्हाला माहिती आहे, मी पोळपाटा भाकर करते तर खूप छान भाकरी नरम मौसूद आणि फुगत येतात, टमटम फुगत येतात. पोळपाटावर केलेल्या भाकरी तर काटोटी काटोटीमध्ये केलेल्या भाकरी किती छान येतील. तर पटापटा आपण आता काय करू, कपडे धुवू, स्वयंपाक करू आणि निघू. आपण जाऊ जत्राला. मी तुम्हाला जत्रा दाखवते. आता इथं ना झाडं दाखवते आधी तुम्हाला मस्त छान, आणि मग आपण थोड्या वेळाने जत्रा जाऊ. हे बघा, ही नीलकमल ना, याला ना फुलं येईना तर काहीच नाही बाई. छोटीशी कळी लागली आहे, इथं पण आली आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, पटकन आवरू. बघा वातावरण थंडी आहेच आहे अजून. तर चला ठीक आहे, आपण ना जाऊ, पटापट आवरू, मग जत्राला जाऊ. तुम्ही पण जत्राचा एन्जॉय करा मस्त. गिलकं करणार होते पण एक वांग आहे सुकून जाईन, मग आता आपण वांग बटाटा करू. आधी ना कपडे धुवून टाकणार आहे. खूप कपडे पडलेले होते, दोन तीन दिवसाचे होते आणि उद्या पण आपल्याला दिवसभर जायचे बाहेर. तर म्हटलं आधी सगळे कपडे धुवून टाकू. वांग्या बटाट्याची भाजी केली, थोडीशा वालाच्या शेंगा होत्या त्या पण इकडं केल्या. ह्याची काही रेसिपी घेतली नाही मैत्रिणी. आपल्याला जर कुठं निघायचं असेल ना तर आपण लवकर कधीच निघणार नाही, वाढवा काही ना काही होऊन जातं. आता हे बघा इथं दीपक जिमला जातो ना, तर त्याचं ते खाद्य काजू बदाम केळ वगैरे सगळं ज्यूस मिक्सअप करून मिक्सरमधून काढून घेतला होता, तर त्याच्या हाताने सांडला. माझं ना कुठंच लवकर निघणं होत नाही बाहेर. मग येड्या वाकड्या जाड जाड चपात्या करून घेतल्या. वैशूचे पण फोन येऊ लागले, आवरलं का नाही, आवरलं का नाही. राम राम, Shobha Kale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तर चला ठीक आहे, खूप उशीर झाला, आता आपल्याला निघायचे, नैताळ्याच्या जत्राला जायचे, संध्याकाळी परत हळदी कुंकाला जायचे एक ठिकाणी. तर पटापटा च चला आवरू. वैशूचा फोन आला, पावणे बारा वाजले, अकरालाच निघायचं होतं आम्हाला. वैशूला घ्यायचे, वैशूच्या सासूबाईला घ्यायचे. तर आमच्या शेजारच्या बाईनं पुरी भाजी दिली आहे, ते पण तुम्हाला दाखवते. त्यांनी घाई घाई दिली, आता ती घेऊन मी बरोबर जाणार आणि गाडीत खाणार. तर चला ठीक आहे, निघू आता पटकन. तर पुरी भाजी दिली, आता मग म्हटलं मी बरोबर घेऊन जाते आणि जिथं टाईम भेटेन तिथं खाऊन घेते. तर मग डब्यात भरून घेते. आता आधीच मला उशीर झाला, अर्ध्या तासापासून पा येऊन बसले मी दुकानापुढं. जो माझ्या संग मुलगा येणार आहे गाडीवर, मोठ्या गाडीवर, तर त्याची कवाची वाट बघायला लागली. तर बघा दुष्काळात तेरावा महिना.
चला आता निघाले, खूप उशीर झाला.
धावतवाडीच्या पुढे का लोणवाडीत निघत?
आता निघालो आम्ही, पण इथं ना आता ट्रेन येते तर त्याच्यामुळं ना मग इथं थांबावं लागलं भरपूर. इथं पण आमचे दहा पंधरा मिनटं गेले. सगळ्या गाड्या थांबलेल्या होत्या, बघू शकता तुम्ही बघा. आणि खूप मग गर्दी होती इथं, इतकी गर्दी झाली. पण म्हणतात ना काय म्हणते तसं, ज जिथं आपण विचार केला ना कुठल्या कामाचं चांगलं तर तिथं टाईम होतो आणि देव परीक्षा पण घेतं. तर तसंच काही आमची परीक्षा झाली, घरून टाईम झाला निघता निघता इथं पण थांबावं लागलं. तर चला ठीक आहे जाऊ. गाडीत ना पेट्रोल होतं का नव्हतं माहिती नव्हतं, दीपकने बी नव्हतं सांगितलं. मग ते पोरगा म्हणे गाडीत पेट्रोल टाकावं लागेल, मग टाकलं पेट्रोल आम्ही. आता आलो आम्ही निफाडला आणि इथं मला दिसायला लागलाय बाजार भरलेला, आठवडी हप्त्याचा बाजार राहतो. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आलो आम्ही आता इथं बघा. इथं खूप गर्दी दिसायला लागली कारण उशीर झाला होता ना, सकाळी लवकर यायला पाहिजे होतं. सकाळी लवकर आलं असतं तर मग एवढी गर्दी नसती. पण आता सगळे कसं आवरून सावरून आणि शेवटचा दिवस असल्यामुळं.
पिंपळगावचे.
काय नाव आहे? ही अंजली ताई भेटली, खूप छान आहे, मला खूप छान आशीर्वाद दिला हिनं. वा,
सर्व भक्तांचे श्री म्हातोबा महाराज देवस्थान ट्रस्टच्या वतीने.
माझ्यापेक्षा उंच आहे खूप. खूप टायमाचं आम्ही ना रांगेमध्ये उभा होतो. मग वैशू म्हणे आहे मी इथं बसून घेते. म्हटलं घे बाई आता जराशी बसून, मग बसून घेतलं तिने. मंदिर खूप छान सजवलेलं होतं, झुंबरं वगैरे, आणि खूप छान वाटत होतं सजवल्यामुळं मंदिरनं.
श्री आबाजी पुंजाजी राठोड, राहणार नाशिक, यांच्याकडून श्रींच्या चरणी एकशे एक रुपये.
तुम्हाला का मग गजरा मी एकटीनेच घेतला. वैशूला म्हटलं, वैशूच्या सासूबाईला म्हटलं घ्या, तर त्यानं घेतलाच नाही.
नाही पडणार जर कांदे चालू झाले ना.
पण नाही बर का, चार दिवस.
मोराचे पिस
चाल ना पटपट. आता कुठे जायचं आपल्याला?
किती छान छान आहे आणि खूप गर्दी असते.
तुला तर लय त्रास होता. हे इथं आवडतंय वाटतं तू.
हा चला.
तर आता आपण चाललोय काटोटी बघायला. तुम्हाला मी दाखवते वडाच्या मुळ्या अशा खाली टेकल्या जमिनीला.
घ्यायचंय का?
कशाचे आहे हो?
ही छोटी छोटी.
लिंबाचे आहे का? कशाचे कशाचे आहे? तर एवढ्या महाग सांगू लागल्या, अठराशे आणि पंधराशे आणि दोन हजार रुपये काटवटीचे. बाई कोणी करत नाही तरी एवढी मागणी त्या काटवटीला. मैत्रिणींनो, मी खास काटवटीसाठीच गेले होते जत्राला. लई मोठी जत्रा भरलेली बाई, मी तर पहिल्यांदा पाहिली. आता इथं म्हटलं जिलेबी घेऊ थोडीशी, मग जिलेबी घेतली जराशी आम्ही गुळाची.
मला नाही येत.
काय काय येत नाही तुला? तिथं ना रस प्यायला बसलो आम्ही. मग ते रसावाल्या पोराला म्हणलं आमचा व्हिडिओ घे रे, तर ते म्हणते मला नाही येत, म्हणून त्याला मी म्हटलं तुला काय नाही येत. मग आम्ही रस वगैरे प्याला मस्त छान मैत्रिणींनो, खूप एन्जॉय केला आम्ही. आलो आम्ही आता, आता आपल्याला जायचं हळदी कुंकाला मैत्रिणींनो.
चला आता आम्ही उतरलो. आता आम्ही चाललो एक ठिकाणी हळदी कुंकाला. अशाच उतरलो ना असंच चाललोय. पिशावाने अवतार झाले आणि आता नंतर त्याच्यानंतर परत अजून एक ठिकाणी जायचे आणि त्याच्यानंतर परत अजून एक ठिकाणी जायचे. तीन ठिकाणी जायचे आम्हाला हळदी कुंकाला.
नाही तर आई मग हा बरं घे.
असा हळदी कुंकाचा कार्यक्रम छान पार पडला मैत्रिणींनो. तर चला आता आपण जाऊ घरी. मैत्रिणींनो, मी घरी आले, आता दहा वाजले बघा. आता काही स्वयंपाक वगैरे करायचा नाही. दीपक गेलेले आहे पावभाजी आणायला, मला तर काही जेवण नाही करायचं. मी तिथं जेवलेली होते मंदिरात, तिथं मस्त छान घरून डबा नेलेला होता. मी असं कुठे बाहेर गेले का घरून डबाच नेते. तर उद्या पण बाहेर जायचं आहे, तर त्याच्यामुळं आज दुकानात खूप काम केलं. तिकडून गेले हळदी कुंकावरून तशी दुकानात गेले, मग दुकानात खूप काम केलं, फ्रीज वगैरे भरले, तुम्ही तर बघितलं.
आणि उद्या पण जायचे आपल्याला बाहेर, अ, द दर्शनाला जायचे एक ठिकाणी अडीचशे किलोमीटर, म्हणजे सकाळी जाऊन संध्याकाळी परत यायचं. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर तुम्ही पण सबस्क्राईब करा, तुम्ही पण माझे व्हिडिओ बघत जा. तर शुभरात्री सगळ्यांना.